नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूर बाजारामध्ये. वार रविवार. मित्रांनो, प्रत्येक रविवारी गाईचा, म्हशीचा व बैलांचा बाजार आणि इथं भरल्या जातो. शेळी मेंढीचा देखील बाजार असतो. तर मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा मित्राच्या कमेंट होत्या, HF गाईचे बाजारभाव दाखवा, सध्या बाजारभाव गायांचे काय चालू आहेत, रेट कसे आहेत कसे नाही, व्यात किती आहे, ही संपूर्ण माहिती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहेत. हे हां बाद में बोलतो.
शेख जमीर.
हे एक नंबरची गाय
गेलेली आहे ती, कारवड आहे खाली.
कारवड आहे खाली एक. जाऊ आमच्या
या किती?
7-7 लिटर दूध देते हो टाइम.
7 दोन्ही 14.
हा, 14 लिटर.
सध्या 14 लिटर दूध आहे का तिला?
ती कारवड आहे खाली काळी.
खाली कारवड आहे.
हा.
आणि येत किती आहे तिचं?
पहिला आहे, चार दात आहे.
पहिला येत आहे.
पहिल्या येतं 4 दात आहे. काय किंमत सांगितली तिची?
त्याची 85.
काय एक पाच आहे सांगायला.
हा
एक पाच.
नाही नाही, हिशोबाने किमती सांगा, 2-4 हजाराच्या फरकाने सांगा, मग जेणेकरून तुम्हाला गिराईक, हां गिराईक बी पटकीन येईन आहे का नाही, त्या हिशोबाने 80ला द्यायची.
80ला द्यायची ती आपल्याला, 80ला. हा.
5 हजाराच्या फरकाने सांगा, काय अडचण नाही. लय बी जास्त फरक सांगितला का थोडी अडचण होती.
बिकी हो. हा.
तर मित्रांनो 80ला द्यायची म्हणतात.
80
ही 2 नंबरची,
ही 70ला द्यायची.
ही 70ला द्यायची. हिचं या दुधाचं काय?
हे पहिला रुये, चार दात आहे.
पहिलं रोज 4 दात. हे दात दाखवा बरं, दाखवती का?
हो.
6 झाली वाटतं, 6 झाली.
सहा सहा झाली. सहा झाली, पहिला रू कारवड आहे.
पहिल्यावर कारवड 70ला द्यायची.
हो, 70.
तर मित्रांनो पाहताय 70,000 रुपयाला द्यायची म्हणते, पहिल्यावर कारवड आहे. 3 नंबरची काय बघू.
हे बी पहिला रुपये.
हे जे
ती गाभण आहे, पहिला रू आहे.
त्याची 65,000 रुपये किंमत आहे, 65,000.
गाभण आहे 65,000 रुपये.
हा, पहिला रू आहे.
पहिला रोज आहे का?
पहिला रू.
तर मित्रांनो 65,000 रुपये पहिला रो, 4 दाताचं आहे ही बी.
ती पलीकडची येलेली आहे.
हे पांढरी यालेली, खाली काय आहे तिच्या?
येलेली आहे ती. वासरू आहे ना त्याच्याकडे.
वासरू आहे का? तर मित्रांनो यालेली गाय, तिच्या खाली वासरू आहे म्हणतात. गिराईक पण बघत आहे मित्रांनो गायला. दुधाचं काय सांगता येईल हिच्या?
त्याला 12 लिटर दूध आहे पक्का 12.
दोन्ही टायमाचं.
हा.
तर पाहता मित्रांनो 12 लिटर दूध आहे म्हणतात पक्का.
65,000 रुपये किंमत आहे त्याची.
65,000 रुपये किंमत आहे म्हणतात. परंतु मित्रांनो व्यवहारात थोड्याफार किमती कमी होत्या, कारण त्यांना सांगायच मी किमती रिजनेबल किमती सांगायला लावल्यात, त्याच्यामुळं किमती बी फार कमी होणार नाहीत. हे देखील तुम्ही लक्षात घ्या आणि त्यांना कॉल करून खरेदी करू शकता. आजचा माल जरी मित्रांनो त्यांच्याकडचा विक्री झालेला असेल तरी देखील तुम्हाला माल मिळला जाईल.
2 दिवसात माल येतोय अजून.
2 दिवसात माल येतो त्यांच्याकडे, तर माल मिळला जाईल तुम्हाला. खात्रीशीर एकदम खरेदी करून देखील गाया दिल्या जातील.
हिचे काय सांगितले?
हे पार्टी.
पार्टी काय सांगितले तिचे?
हा, त्याची 55,000 रुपये किंमत सांगितली.
पार्टीचे 55,000, 15 लिटर दूध, 55,000 सांगाय.
15 लिटर दूध आहे त्याला. हा, हो, 5-1 हजार कमी होते ना त्याच्यात अजून.
व्यवहारात होईन, 50 पर्यंत होईन. तर पाहता मित्रांनो, 50 एक हजारापर्यंत होईन म्हणतात. जर तुम्हाला अशा गाया खरेदी करायच्या असत्या तर नक्कीच मालकाला कॉन्टॅक्ट करा आणि गाया खरेदी करा मित्रांनो. पाहताय 12 लिटर दूध आहे म्हणतात ह्या गाईला देखील. सांगा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9975 930 416, शेख सलीम.
हां ठीक. किती वेळ आताची?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. काय सांगितले तिचे?
75 सांगायला.
75 सांगायला. दुधाचं
दुधाचं 15 लिटर.
15 लिटर, 75 सांगायला.
हा,
ती खाली सोडून नेली तिचे किती?
त्याचे सांगायला 80. 4 दात किलो आहे, पहिला रो.
पहिला रो पिल्लू आहे, 4 दात, 80,000 सांगायला.
हा, सांगायला.
व्यवहारात समजा होईन.
हा, होईल. 10-5 इकडं तिकडं होईल.
बर. ही गायचं काय सांगितलं?
ही जुडली दाताला.
दाताला जुळलेली.
हा, येताला तिसऱ्या येताची.
येताचं किती तिचं?
त्याची सांगायला 70.
70,000 रुपये सांगायला.
हा, पलीकडची 6 दात.
ठीक. पुढची ही 6 दात आहे का शिंग मोडलेली?
हा,
किती तिचे?
त्याला 17 लिटर दूध आहे.
सध्या 17 चालू आहे का?
हा, गाभण आहे आता.
अच्छा, गाभण आहे.
हा.
17 लिटर दूध खाली होणार आहे.
हा. हा, खाली होणार, 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहे. किंमत
किंमत सांगायला 85.
85 सांगायला. ठीक. हो.
शेतकऱ्याची 20 लिटरच्या बांधीवर द्यायची.
20 लिटरच्या बांधीवर. काय किंमत तिची?
95.
95,000. बर. हिचे काय सांगायला?
हे 6 दात.
6 दात.
हा, हे जे 80.
हिचे 80,000. मित्रांनो पाहताय अशा पद्धतीमध्ये नेकनूर बाजारामध्ये गायचे रेट चालू आहेत. आणि हे मोठी गाय, हे हिला सोड बरं, हिला सोड बरं.
हे 28 लिटरची बांधीवर आहे.
28 लिटरची बांधी. तर मित्रांनो पाहताय 28 लिटरची बांधी देऊ म्हणतात. गाय बिलेच मोठी मित्रांनो, रपक्याची रपक्या. पाहताय मित्रांनो गाय लय दांडकी गाय आहे. आणि मित्रांनो
बड़ी गाय, 30 लीटर दूध चलेंगी गाय.
30 लिटर दूध चलन का?
हाँ, हमारा बोलो फोटो जरा.
हो, 28-30 लिटर दूध चलन म्हणते. यात किती सांगता येईल तिचं?
हा, तिसऱ्यांदा आहे.
येताला किती असन? तिसऱ्या नाही. दाताला जुळली का?
दाताला जुळली.
हे जे काय किंमत बिंमत सांगाय?
1.25.
1,25,000. तर मित्रांनो पाहता 1,25,000 किंमत आहे सांगाय. 28 लिटर ते 30 लिटरच्या जवळपास दूध पिळणार आहे गाय. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा मालकाला. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो मी, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हाँ, बोलो, तुम्हारा नाम और मोबाईल नंबर बोलो.
नाम कलीम भाई.
हाँ.
कलीम शेख. नेकनूर.
हाँ.
तालुका जिल्हा बीड.
हाँ.
9766781603.
ठीक. तर मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये त्यांच्याकडे इतक्या गाया असतात कंटिन्यू. खरेदी करायची असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही मला देखील कॉन्टॅक्ट करू शकता. काही अडीअडचण आली किंवा लांबून जर येणार असताना तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला योग्य रेटमध्ये गाया खरेदी करून दिल्या जातील. इथं कसल्याही प्रकारची तुमची फसवणूक केल्या जाणार नाही. हो, घेतलंय ना, घेतलंय ना. दो दात है सही में? बताओ, बोला. दोन दात, दोन दातच आहे, दोन दातच आहे.
दोन दात काय कारवडे. हा, दोन दात आहे.
पहिला रू आहे का?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा पहिला रू.
दुसऱ्यांदा आहे, दोन दात आहे.
तर मित्रांनो, पाहत आहे, असे खरं बोलणारे व्यापारी बी थोडे कमीच भेटतात, कारण दोन दात कारवड असून दुसऱ्या नाही ती दुसऱ्याने म्हणून सांगायला लागलेत.
त्याला 18 19
बरं, दुधाचा 18-19 आहे का?
दूध देणार आहे.
तर मित्रांनो, दुधाला 18-19 चलन म्हणतात. आणि किमतीचं काय सांगताय नाही?
90,000.
एकीचे 90,000. व्यवहारात होईन ना थोडंफार? तर मित्रांनो, 85 पर्यंत होईन समजा. तर मित्रांनो, पाहताय, अशा पद्धतीमध्ये व्यापाऱ्याकडून हे सहा दात आहे.
दुसरे ही तिसऱ्यांदा आहे.
हे तिसऱ्या येतानी सहा दात. ही जे काय सांगितले?
त्यांची 1.10.
1.10. दुधाचं 20. हिचं चार दात.
चार दात आहे.
तिचे काय सांगितले?
80.
80,000. बर, ही खाली आली हिचे?
याचे 1.25 लाख सांगितले.
1.25 लाख.
नाही लावला अजून.
दात नाही लावला, आदत आहे. दाखवू दे का दात?
आता कारवडे जात नाही लावला.
आदत आहे ना? पहिल्यांदा खाली होणार असं.
देखो ये.
उसको बता रहे क्या? ये आणि ये बोल रहे क्या?
हाँ हाँ हाँ,
5.5 लाख बोल रहे.
दाखवा ना दात, दाखवा वर तिचे. ओ जीजे, दात बताओ ना, दात बताओ ना. आदत है क्या?
ये चार दांत है.
चार दात है क्या?
चार दांत है.
ठीक. कितने एज से खाली होंगी?
ये पहला नहीं, पहला नहीं है, पहले पहले भी थी.
पहले नहीं. ठीक. कितने?
1,05,000 कीमत बोल रहे.
1.5 बोल रहे हैं.
हाँ, 1.5 बोल रहे.
ठीक है, ठीक है, बांधो.
हाँ, तुम कहाँ के?
बीड.
हाँ, के है.
बीड, बीड.
तर आता मित्रांनो, गाय तर तुम्ही पाहिले असते ना आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे
लय अजाब कारवडे.
आणि शेअर केलं तरच पुढचा व्हिडिओ गायाचा बनवणार आहे, नाही तर व्हिडिओ पुढच्या वेळेस व्हिडिओ तुम्हाला गायाचा वगैरे पाहायला भेटणार नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या फेसबुक पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करायचा आहे, नाही तर याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार नाहीत मित्रांनो. व्ह्यूज जर व्हिडिओला चांगले आले तरच पुढचे व्हिडिओ तुम्हाला या पुढच्या बाजाराचे व्हिडिओ भेटतील, नाही तर इथून पुढं मी बाजाराचे व्हिडिओ आता शूट करणार नाही, कारण की जर तो व्हिडिओ चांगला चालत नसेल तर शूट करण्याला देखील काही उपयोग होत नाही मित्रांनो. तर कंटिन्यू कामात असून देखील मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत आहे, परंतु त्या व्हिडिओला जर व्ह्यूज चांगले येत नसतील तर तो व्हिडिओ देखील बनवण्यात तो उपयोग येत नाही काही. नंबर बोलो.
9767 85 8770.
हां हां ठीक. तर मित्रांनो, गायाचा खूप मोठा बाजार आहे असा. तुम्हाला खरेदी करायची असली तर नक्कीच
मंडीमध्ये जोड नाही कारवड.
येऊ शकता तुम्ही बाजारामध्ये. भरपूर प्रमाणामध्ये इथं गायाचा बाजार भरला जातो.